श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, घरामध्ये कापूर जाळल्यामुळे नक्की काय घडतं? का आपण घरामध्ये कापूर आरती करत असतो? कापूर घरामध्ये आपण का जाळत असतो? आपण देवाची आरती करताना किंवा आरती झाल्यानंतर कापूर का जाळतो? कापराच्या वासाने वातावरण हे शुद्ध होतं, मन प्रसन्न होतं. तर अशाच कापराचे कितीतरी औषधी उपयोगसुद्धा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा कितीतरी कापराचे उपाय सांगितले जातात, काही तोटके सांगितले जातात. तर आज मी तुम्हाला कापराच्या अशा काही सोप्या गोष्टी सांगणार आहे, उपाय सांगणार आहे की जे केल्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये झालेल्या सर्व प्रकारच्या संकटापासून, अडचणीपासून तुम्हाला मुक्तता मिळू शकते. त्याचबरोबर तुमच्या घराला समजा कसली कोणाची करणी, बाधा, वाईट नजर दोष याचा परिणाम झालेला असेल तर त्यातून सुटका करून घ्यायची असेल तर कापराचे तुम्हाला जे उपाय सांगते ते नक्की करा. अतिशय सोपे उपाय आहेत. सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगेल, जे भीमसेनी कापूर आहे ते जास्त प्रभावी असतं. थोडं ते महाग मिळतं, पण जमल्यास तुम्ही भीमसेनी कापूर आणा. नाही आहे तुमच्याकडे ते तुम्ही साधं कापूर वापरलं तरीसुद्धा चालेल. जर आपल्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी काही वास्तुदोष निर्माण झाला असेल, असं तुम्हाला वाटत असेल की माझ्या घराला वास्तुदोष लागलेला आहे, तर दोन कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या वड्या ज्या आहेत त्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणि नेहमीच अशा घराच्या प्रत्येक खोलीमध्ये तुम्ही एक एक कापराची वडी ठेवा. ही कापराची वडी ठेवल्यामुळे वास्तुदोषाचा प्रभाव कमी होतो, आपल्या आयुष्यातल्या अडीअडचणी कमी व्हायला लागतात. कापूर फक्त तुम्हाला ठेवायचा आहे, ते थोड्या दिवसांनी संपतो, त्याच्यानंतर परत तुम्हाला थोड्या दिवसांनी कापूर ठेवायचा आहे. आणि बघा, कापूर ठेवल्यामुळे जी नकारात्मकता आहे ती सुद्धा शोषली जाते आणि घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं, की जेणेकरून मग आपल्या घरामध्ये अडीअडचणी, भांडण तंटे जे आहेत ते होत नाही. पितृदोषसुद्धा कमी होण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कापूर जो आहे सकाळ संध्याकाळ तुम्ही जर जाळला घरामध्ये, तुम्ही कापूर जाळून सगळ्या रूममध्ये फिरवलं, त्याच्याने सुद्धा वास्तुदोष आहे तो दूर होत असतात. आपल्या टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये दोन दोन तुम्हाला कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यामुळे काय होतं, राहू आणि केतूचा जो दोष आहे तो दूर होतो आणि पितृदोषाचा प्रभाव कमी होत असतो. फक्त तुम्हाला टॉयलेट बाथरूममध्ये दोन दोन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, त्या ठेवून द्यायच्या आहेत. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, कापूर जे आहे ते जाळून त्याचा धूर जो आहे तो संपूर्ण घरामध्ये पसरवायचा आहे. यामुळे नकारात्मकता जी आहे ती जळून खाक होते. आणि हे तुम्ही रोज करू शकता. तुम्ही रोज संध्याकाळी करा, घरातलं कोणीही केलं तरी पण चालेल. असं काही नाही आहे की घरातल्या स्त्रीनेच करायला हवं किंवा घरातल्या पुरुषांनीच करायला हवं. हे तुम्ही सकाळ संध्याकाळ करा. नाही तुम्हाला सकाळी जमत आहे, कमीत कमी संध्याकाळी दिवसातून एकदा तुम्हाला हे करायचं आहे. आणि कापरासोबत जर तुम्ही लवंग जाळली, दोन ते तीन लवंग तुम्ही ठेवून ते तुम्ही जाळल्या तर त्याचासुद्धा जास्त फायदा होतो. लवंगनी काय होतं बघा, माता लक्ष्मी आकर्षित होत असते. लवंग कापरासोबत जाळल्याने धनधान्याने तुमचं घर नेहमी भरलेलं राहतं. लवंग आणि कापराचे बरेचसे उपाय आहेत. तुमच्या घरामध्ये विवाहाची बोलणी वगैरे चालू असेल, लग्न जमत असेल तर तुम्हाला नेहमी काही ना काही अडचण येत असतील तर तुम्हाला कापूर आणि लवंगाचा नेहमी उपाय करायचा आहे.
नेहमी लक्षात ठेवा. तर बघा, नवरात्रीमध्ये सुद्धा आपण कापूर आणि लवंगाचा उपाय करतो, खूप प्रभावी आहे. लवंग माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात. पती पत्नीमध्ये जमत नाही, सारखे वादविवाद होतात, भांडण होतात, तर तुम्हाला रात्री झोपताना म्हणजे दोघांनी, नवरा बायकोने दोघांनी उशीखाली कापराच्या दोन दोन वड्या ठेवायच्या आहेत. त्या वड्या दुसऱ्या दिवशी तुम्ही एखाद्या झाडाजवळ ठेवून देऊ शकता, पण तुम्ही नेहमी असं करत जा. फक्त कापराची वडीच ठेवायची आहे, त्यासाठी फार वेळ वगैरे काही लागत नाही आपल्याला. त्यामुळे पती पत्नीमधले जे भांडण वगैरे आहे, वादविवाद आहे, ताणतणाव आहे ते दूर होतील, त्यांच्यामध्ये गैरसमज दूर होतात आणि त्यांच्यामध्ये भांडण होणार नाहीत. बेडरूममध्ये, किचनमध्ये, प्रत्येक रूममध्ये तुम्ही दोन दोन तरी कापराच्या वड्या ठेवल्या पाहिजेत. यानंतर बघा, कापराचं तेलसुद्धा मिळतं. तर कापराचं तेल जे आहे ते तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन दोन थेंब टाकून आंघोळ केली तर त्याच्यामुळे फ्रेश पण वाटतं, उत्साही वाटतं. एक म्हणजे कामामध्ये आळस येत नाही आणि यामुळे नकारात्मकता जी आहे त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही, कुठलेही दोष आपल्याला लागत नाहीत. कधी कधी बघा आपण खूप म्हणजे खूप ठरवतो मनापासून, पण या आळसामुळे आपण काही करू शकत नाही. मग कधी कधी याचे काही वेगळे कारणसुद्धा असू शकतात की कोणाच्या तरी काहीतरी वाईट दृष्टीचा, काही वाईट नकारात्मक ऊर्जेचा आपल्यावर परिणाम झालेला असतो, तर त्याच्यामुळे सुद्धा या गोष्टी होतात. म्हणून बघा, कापूर जे आहे कापराचे खूप फायदे आहेत. कापूर आपल्या घरामध्ये जाळलाच गेला पाहिजे, त्यामुळे घराचं शुद्धीकरण होतं, वातावरण सकारात्मक राहतं. कापराचे सायंटिफिक बघा काही उपयोगसुद्धा आहे की ज्यामुळे कापूर जाळल्यामुळे कीटकांचा नाश होतो, जीवजंतू जे आहेत ते येत नाही. म्हणजे माझ्या मुलीला पण जेव्हा सर्दी होते तर त्यावेळेस तिच्या उशीजवळ, डोक्याजवळ मी कापूर ठेवते. जे आपण म्हणतो की व्हायरल इन्फेक्शन वगैरे झाले आहे ते सुद्धा कमी होतं. कापराचे असे पण उपयोग आहेत. आळशीपणा, राग, चिडचिड हे दूर होण्यासाठी कापूर जे आहे महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे बघा, कापराचे हे उपाय अतिशय महत्त्वाचे आहे. तुमचं आयुष्य, तुमचं जीवन सुखी, समाधानी, आनंदी बनवण्याची ताकद जी आहे ती कापरामध्ये आहे. म्हणून हा उपाय करताना तुम्ही फक्त श्रद्धेने करा, मनापासून करा, विश्वास ठेवून करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर कापराचे उपाय तुम्हाला पटले असतील तर नक्की तुम्ही कराल अशी मी अपेक्षा करते. तर ही अत्यंत कापराबद्दलची महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.